जिगरा है ना दादा, आता काय जिगरा पाहिजे सांगते तू.
ऐसा बॉडी बना के कुछ नहीं होता.
है ना दादा जिगरा, आता बॉडी जिगरा
मेरी बॉडी नहीं है फिर भी मेरे में जिगरा है.
तुम्ही ते काय आले तुम्ही?
हा काय काय करणार आहे सेट?
बोलू का सेटला आता? बोलू का?
नमस्कार भावांनो, सर्व तुमच्या महाराष्ट्राच्या खतरनाक म्हणजे खतरनाक Marathi mad prank चॅनल होती. आजच्या व्हिडिओमध्ये फुल खतरनाक म्हणजे खतरनाक Prank करणार आहोत. आज आपण पुण्यातल्या लोकांवरती कमेंट रोलिंग म्हणजे अनोळखी लोकांना काही पण येड्यागत काही पण त्यांचा पचका करून फुल खतरनाक Prank करणार आहे. व्हिडिओ शॉर्ट पर्यंत बघा, फुल मजा येणार आहे. व्हिडिओ शॉर्ट पर्यंत बघा. चला एक मिनिट, कुठे चालला तुम्ही?
बोला. जॉबसाठी.
जॉब सर्च करायला चाललोय.
जॉब सर्च कर.
जॉब बघायला का? कोणतं गाव?
हां, बळगडला.
कोल्हापूर.
मी तुम्हाला एक जॉब देतो, तर तुम्ही करणार का ती जॉब?
हां, सांगा ना कोणता?
आता किती पगाराची जॉब बघायला लाव?
40,000 पर्यंत, 20 ते 40,000.
मी तुम्हाला 500 रुपये देणार दिवसाचे किंवा 1000 रुपये देणार.
20-30 हजार रुपये.
किती पाहिजे तुम्हाला?
कसला काय काम आहे?
काय करायचं तुम्हाला? फक्त मला खुश करायचं आहे.
हां, खुश करायचा.
मला खुश करायचं आहे तुम्हाला, फक्त खुश करावं लागेल मला.
हां, कसं करायचं?
म्हणजे काय करायचं तुम्हाला, फक्त एक एक रात्र माझ्यासोबत झोपावं लागेल रोज.
खुळा बिळा झालो का तू?
ते कसं होईल?
हा
खुळा बिळा झालाय का तू?
खुळा झाला का तो पण?
खुळा झाला का म्हणजे?
ते कस
अरे खुश करायचं आहे, पैसे देणार आहो ना तुला मी.
असले जॉब आम्हाला नको ना.
अरे एक मिनिट, इकडे इकडे ना.
सर नको नाही बाबा.
अरे अरे पैसे देणार आहो ना.
असले जॉब नको नको नको, असले
नको आम्हाला.
ए
असले
नको सर.
ए थांब ना.
काम नको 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 नको
ए ऐक ना,
नको नको, असले जॉब नको ना.
ऐक ना, पैसे देतो ना तुला मी.
नको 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 नको
अरे पैसे देतो म्हणलं ना मी.
नको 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 ना.
अरे नको नको काय?
हे थांबा, नको.
मी पैसे देतो म्हणलं ना तुला.
नको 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 नको, आम्ही शिकणार आहे अजून.
काय नको नको? अरे फक्त झोपायचं आहे. अरे झोपायचं आहे रे फक्त.
नको ना भाऊ आपल्याला असलं काम.
नको नको
अरे झोपायचं आहे फक्त.
नाही ना आपल्या.
नको.
ऐसा बॉडी बीडी बना के कुछ नहीं होता, दम जिगरा लगता है, जिगरा लगता है.
फिर है ना जिगरा भाऊ, है ना जिगरा, दिखाऊ का?
ऐसा ऐसा बॉडी बीडी बना के कुछ नहीं होता.
अरे दिखाऊंगा, जिगरा है ना, भरपूर है, भरपूर जिगरा है,
क्या जिगरा है? हाँ क्या जिगरा है? ऐसा बॉडी बना के कुछ नहीं होता.
है ना जिगरा. आता काय बोलू का सेठला?
दम. हाँ शेठ क्या करेंगे?
सेठला बोलावू का? ते काय तुम्ही आले, बोलू का सेठला? जिगरा दिखाऊ का?
हाँ जिगरा लगता है.
जिगरा दिखाऊ का? हो दादा, जिगरा दिखाऊंगा तुला मी.
मर्द है ना, मर्द को कभी दर्द नहीं होता, इसलिए जिगरा लगता है.
दर्द नहीं होता, जिगरा है दादा. आता काय म्हणू तुला?
भाई टच मत करो ऐसा.
तुम्ही काय इकडे काय आले तुम्ही? पाठ बोलावू का आता?
कुणाला बोलाऊ?
मालिकला बोलावू का सेठला?
मैं क्या बोला आपको? सिर्फ मैं मर्द को जिगरा लगता है बोला. मामा कुठे चाललो? कुठे चाललो? हा आपल्याला पोचंकीला जायचं आहे. पोचंकी, पोचंकी हो. ते आपलं स्कूल नाही का, स्कूलच्या पलीकडं गाटकाच्या जवळ आहे पोचंकी. पप्पा आले तर डबा घेऊन, मग ते पोचंकीला जायचं होतं. जेवणाची भूक लागलेली आहे.
कुठं नक्की मला माहित.
गाटकाला गेला. हा गाठ का आहे तिथं स्कूल आहे, त्याच्या बाजूला पोचिंग आहे. हा
माहिती समजानाच मला कुठं जायचं ते.
पोचिंग की माहित नाही.
एरियामध्ये, कुठल्या एरियामध्ये?
इकडे घे.
हा बोला ना.
माझा एक प्रॉब्लेम आहे, म्हणजे लग्न झालं का नाही तुमचं?
माझं झालंय, मला 2 लेकरं आहेत.
दोन. माझी बायको, माझं लग्न झालंय, माझी बायको काय ऐकणंच गेली माझं.
किती दिवस झालं लग्न होऊन?
माझं 1 महिना झालं लग्न होऊन, पण माझं काहीच ऐकणं गेलं तिने. 1-2 महिने झाले आता, पण कडलं आहे थोडंसं. 2 महिने झालं मला नुसतं भांडण करायला आहे, काही मला काही करू बी देणार गेले आहे, काहीच नाही विषय, काहीच करणार गेले.
काहीच ऐकत नाही? तुमच्या मनासारखं काहीच करत नाही का?
मग काय करू सांगा की मी?
काय नाही, सोपा मार्ग आहे.
हा
काय करायचं, नवीन लग्न झालं ना तुमचं, तिला कुठं हनीमूनला घेऊन जायचं, लोणावळ्याला न्यायचं, खंडाळ्याला न्यायचं, फिरायचं, असं गोडी गमतीने असं बाई म्हणायचं, बोलत असते, थोडा वेळ लागत असतो, सगळं होऊन जिथल्या तिथं, अडचण नाही.
हा येणार गेल्या ना. हा तुमची बायको ऐकते का नाही?
हा माझी पण बायको, मी नवीन पुण्यात राहायला आलो, करमत नाही म्हणत 4 दिवस गावाकडे जाते, परत येते.
कोणतं गाव तुमचं?
मी बीडचा, बीडपशी वडवणी.
मग माझी बायको ऐक नाही गेली, आता मी तिला कसं म्हणू सांगा की मला?
हा मग तुम्हाला मी सांगतो काय करायचं,
अहो मला काहीच करू देणार गेले, 1 महिना झाला.
ती सगळं करून देणार. पुन्हा म्हणणार मला तुम्ही करा, इकडे घेऊन फिरायला चला, असं करा तसं करा, खर्च करा म्हणणार तुम्हाला ती.
हा हा
तुम्ही एक वेळेस तिला 2 वेळेस हॉटेलला जेवायला न्या, फिरायला न्या, बाई बाई करा, ऑटोमॅटिक तुमच्या मागं लागल ती.
हा हा
एकदम भारी उपाय हा. आणि नंतर नाहीच फरक पडला तर मला येऊन भेटा, मी सांगतो अजून काय करायचं.
तुमची बायको ऐकते का तुमचं?
ऐकती थोडं, ऐकती थोडं, नाही ऐकत, ऐकत स्टेप बाय स्टेप ऐकत असतात.
हा
थोडं दमाने घ्यायचं, घाई गडबड करायची नाही, सगळं व्यवस्थित होतं.
हा मग आता 1 महिना झाला काहीच करू देणार, कसं करू मी सांगा?
थोडा वेळ लागत असतो, काय असतं, थोडं नवीन आहे ना तुमचं.
जिगरा आहे ना दादा, आता काय जिगरा पाहिजे सांगते तू.
ऐसा बॉडी बना के कुछ नहीं होता.
है ना दादा जिगरा, आता बॉडी जिगरा सगळे.
मेरी बॉडी नहीं है फिर भी मेरे में जिगरा है.
तुम्ही ते काय आले तुम्ही?
हाँ काय काय करणार है सेठ?
हे? बोलू का सेठला आता? बोलू का?
ऐसा बॉडी बना के कुछ नहीं होता.
बोलू का सेठला?
ऐसा बात में दम रहना होना चाहिए. मेरे कैसे बात में दम है.
नहीं, मेरी बात में है ना दम दादा आता.
अरे हर रोज 8-10 केला खाता हूं मैं.
मैं भी खाता हूँ.
एक मिनिट, मी मला इकडं जायचं आहे छत्रपती शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या तिथं. फक्त सही करायचं आहे, 200 रुपये देतो, सही करायचे, सही करायचा फक्त तुम्हाला की माझे आई वडील म्हणून मी मुलगी आणला पळून तर साक्षीदार लागणार आहे कोणतर.
अच्छा, हो का?
हाँ
तुझं वय काय?
कुछ हुआ है मतलब लड़की आए, लड़की लेकर आया हूँ.
अरे भाऊ, तसं काय नाही, मदत करतो.
हाँ माझं 21 आहे वय, 21 आहे.
तुमचं वय काय? हा, मुलीचं वय काय? मग काय हरकत, काय द्यायला हरकत, चला.
मुलगी नाही कोण, आई वडील म्हणून तुम्हाला देतो 200. किती रुपये पाहिजे तुम्हाला?
पैशाचं काय नाही, मदत म्हणून करतो मी, मला पैसे.
फक्त सही करायचं आहे वडील म्हणून,
अरे करतो ना मग, वडील नाही भाऊ म्हणून करतो तुला काय.
भाऊ म्हणून करतो ना फक्त.
पैशाची काय गरज नाही.
हा
मुलीचं वय जर चांगलं असलं, प्रूफ असलं ना, ओरिजिनल
आपलं मुलीचं बी वय आहे कम्प्लीट.
ओरिजिनल प्रूफ आहेत का?
हा प्रूफ ब्रूफ सगळे आहेत.
सगळं आहेत का? मग चल.
मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव माणूस निकला.
माझी मदत करता ना तुम्ही?
हा, चला की.
मी लय त्रास, माझी
रडायचं मला माहित आहे, रडू नका. चला, जायचं का?
कोणीच मदत करणार गेले माझी.
चला चला, जायचं का? जायचं का? चला.
मी
मित्र पोलीस आहे, भेटायचं का? लावू पोलीस? हा, लावू का पोलीस आलेला?
का बरं?
हा.
लय मला कोणीच मदत करणार गेले इथं.
चला की मग.
तुम्ही मदत करता का माझी?
अरे करा, सांगायला किती, चार वेळेस सांगू का पाच वेळेस सांगू आता?
मैं क्या करूँ फिर, आप खाता हो तो?
आप खाते हो तो मैं क्या करूंगा?
<laughs> अरे, मैं मजाक कर रहा था, मजाक कर रहा था. मेरा Prank चैनल है.
अच्छा.
<laughs> मैं मजाक कर रहा था आपके साथ. ज्यादा आपलं Prank शूट चालू आहे, तिकडे कॅमेरा लावलेला आहे.
एरियामध्ये, कुठल्या एरियामध्ये?
<laughs> मजा करायला तर सॉरी बरं का. म्हणजे कसं आपलं युट्यूबला चॅनल आहे, म्हणजे अनोळखी लोकांसोबत जाऊन बोलायचं. <laughs> आपलं Prank शूट चालू आहे, तिकडे कॅमेरा लावलेला आहे.
एरियामध्ये, कुठल्या एरियामध्ये?
<laughs> अरे, Prank करायला तिकडे मजा करायला माझं चॅनल आहे युट्यूबला Mad Prank म्हणून, तिकडे कॅमेरा लावलेला आहे. भावा, ए भावा, स्टँड कर, स्टँड स्टँड. बघितला का व्हिडिओ?
लय मोठे व्हिडिओ बघितलेले.
म्हणूनच बोलाल तो एवढं, <laughs> माझी तर मजा घेऊन आलतो का?
हा, तेच ना मग. नाही नाही, फॉलो करा आणि आता हे आपल्या दिसन ना हे तुमचा.
हे बघा हे. हा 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 भावांनो, व्हिडिओची रीच कमी झाली आहे, चॅनलची रीच कमी झाली आहे. व्हिडिओ रेग्युलर टाकायचा प्रयत्न करतो, फक्त तुमचा सपोर्ट पाहिजे. व्हिडिओ चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत बघत लाईक करा. तुमची एक कमेंट खूप महत्त्वाची आहे, ज्याच्यामुळं चॅनलची रीच वाढेल. जेवढं होईल तेवढं कमेंट करा. मी खतरनाक खतरनाक व्हिडिओ घेऊन येतो, त्यासाठी रिक्वेस्ट करतो की सगळेजण कमेंट करा. एक एक कमेंट करा, फक्त एक मिनिट द्या, कमेंट करा फक्त, रिक्वेस्ट करतो, कारण की चॅनलची रीच डाऊन झाली आहे. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन प्रँकमध्ये, तोपर्यंत बाय.